नमस्कार. लाडकी बहीण योजनेमध्ये महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जातात. लाडकी बहीण योजनेमध्ये ऑक्टोबरचा हप्ता हा अदा करण्यात आलेला आहे. दरम्यान आता महि महिलांना नोव्हेंबरच्या हप्त्याची वाट बघावी लागणार आहे. लवकरच नोव्हेंबरचे पैसे देखील महिलांना दिले जातील. दरम्यान याबाबत अधिकृत माहिती तरी सध्या आलेली नाही, परंतु आता या योजनेमध्ये या महिलांना पैसे मिळणार नाहीत. होय, या महिलांना आता पैसे मिळणार नाहीत. तर कोणत्या महिला आहेत ते आता आपण बघूयात. बहीण योजनेमध्ये अनेक महिलांना निकषाबाहेर जाऊन योजनेचा लाभ घेतलेला आढळून आलेला आहे. त्यामुळे राज्य सरकारने महिलांच्या अर्जाची पडताळणी केली असता यामध्ये ज्या महिलांनी नियमांचे पालन न करता पंधराशे रुपयांचा लाभ घेतला आहे त्यांचे अर्ज हे बाद केले गेले आहेत. त्यामुळे या महिलांना यापुढे पंधराशे रुपये मिळणार नाहीत. राज्यातील जवळपास सव्वीस लाख महिलांचे अर्ज बाद करण्याचे असल्याचे सांगितले आहे. यामध्ये अनेक सरकारी कर्मचारी असलेल्या महिलांनाही लाभ घेतलेला आहे. तर अनेक महिलांच्या नावाखाली पुरुषांनी योजनेअंतर्गत पैसे लाटलेले आहेत, यांच्यावरही कारवाई करण्यात आली आहे. त्यामुळे ज्या महिलांचे अर्ज बाद केले आहेत त्यांना यापुढे योजनेअंतर्गत एकही रुपया मिळणार नाही. यासोबत अनेक महिलांनी खोटे पत्ते देखील दिले आहेत, त्यांचाही लाभ हा बंद करण्यात आला आहे. राज्य सरकारने अंगणवाडी सेविकाद्वारे महिलांच्या अर्जाची पडताळणी केली होती. महिलांच्या घरोघरी जाऊन छाननी करण्यात आली. यामध्ये ज्या महिलांकडे चारचाकी वाहन आहे त्यांचाही लाभ हा बंद करण्यात आला. त्यामुळे ज्या महिलांनी खोटे पत्ते दिले आहेत तसेच एका कुटुंबातील दोनपेक्षा जास्त महिलांनी लाभ घेतला असेल तर त्यांचेही पैसे बंद करण्यात आलेले आहेत. आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.